रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. घरात पूजा स्थळाला सर्वात पवित्र मानलं जातं. हिंदू धर्मात पूजा पठण करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यासोबतच पूजेत वापरण्यात येणाऱ्या काही गोष्टींना अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. मान्यता आहे की या वस्तूंना पूजा घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा राहते. त्याशिवाय सुख समृद्धी आणि प्रगतीचे मार्गही मोकळे होतात. पूजा घरात या गोष्टी ठेवल्याने सुख समृद्धी आणि धनवृद्धी होते. सोबतच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. चला तर मग जाणून घेऊ वास्तुशास्त्रानुसार कुठल्या गोष्टी पूजाघरात ठेवणे शुभ मानले जाते. शंख. पूजाघरात शंख ठेवणे अत्याधिक शुभ मानले जाते. समुद्र मंथनावेळी देवी लक्ष्मीसोबत शंखही निघाला होता. पूजेनंतर शंखनाद करणे चांगले असते. यामुळे घरात सुखसमृद्धी आणि धन राहतं. शाळीग्राम. शाळीग्राम भगवान विष्णूचे रूप आहे. त्याची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. शाळीग्रामाची पूजा तुळशी पानांसोबत केली जाते. यामुळे घरात सुखसमृद्धी राहते. घंटी. घंटीच्या आवाजात सकारात्मक ऊर्जा असते. मान्यता आहे की ज्या घरामध्ये घंटीचा आवाज नियमित येतो तिथे सकारात्मकता राहते आणि निगेटिव्ह शक्ती दूर राहतात. पूजा अर्चना करताना घंटी वाजवणे चांगले असते. मोरपंख. अनेक लोक आपल्या घरात मोरपंख ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार याला शुभ मानलं जातं. भगवान श्रीकृष्णही मुकुटावर मोरपंख लावतात. मोरपंखामुळे संपत्तीत वृद्धी होते. त्याशिवाय यामुळे घरात सुखशांती राहते. गंगाजल. कुठल्याही देवी देवतांची पूजा असेल किंवा कुठलंही अनुष्ठान असेल त्यामध्ये गंगाजलाचं विशेष महत्त्व असतं. गंगाजलाला पितळ किंवा चांदीच्या पात्रात भरून ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे घरातील संपत्तीतही वाढ होते. कलश. पूजेदरम्यान घरात कलश ठेवला जातो. यामुळे घरात सुखसमृद्धी राहते. कलश भगवान गणेशाला अतिशय प्रिय आहे. व्यस्त जीवनामुळे रोज कलश स्थापन करणे कठीण आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी लवकर स्नान करून तांब्याच्या पात्रात जल भरून त्यामध्ये आचमनी नक्की टाका आणि सायंकाळी पुन्हा हे जल बदला. कलशाच्या पाण्याला झाडात प्रवाहित करा. असे केल्याने घरात सुखसमृद्धी आणि शांतता लाभते. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.